नमस्कार मित्रांनो, आज आपण चौथा पाठ बघूया, शिवरायांचे बालपण. या पाठामध्ये आपल्याला शिवरायाच्या बालपणाबद्दल माहिती दिली आहे. बघूया आपण शिवजन्म. ते दिवस फार धामधुमीचे होते. उत्तरेकडून मुघल बादशहा शहाजहाँ यांनी दख्खन सर करण्यासाठी मोठे सैन्य रवाना केले होते. शहाजीराजांच्या जहागिरीचे गाव पुणे होते. विजापूरच्या आदिलशहाने ते बेचिराग करून टाकले होते. शहाजीराजे अडचणीत सापडले होते. इकडे आड तिकडे विहीर. शहाजीराजांच्या नसिबी धावपळीचे आयुष्य आले. अशा जिजाबाई गरोदर होत्या तेव्हा या धामधुमीत आणि धावपळीत त्यांना ठेवायचे कुठे हा प्रश्न उभा राहिला. शहाजीराजांना शिवनेरी किल्ल्याची आठवण झाली. जिजाबाईंना त्यांनी शिवनेरीवर ठेवायचे ठरवले. शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळील किल्ला. त्याच्या चारी बाजूंना उंच कडे, भक्कम तटबंदी आणि बळकट दरवाजे होते. किल्ला मोठा मजबूत होता. विजयराज हे त्याचे किल्लेदार होते. ते भोसल्यांच्या नात्यातलेच होते. जिजाबाईंच्या रक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. तेव्हा शहाजीराजांनी जिजाबाईंना शिवनेरीवर ठेवले व ते मुघलांवर चालून गेले. शिवनेरी हा किल्ला कुठे होता? पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळ होता, हे एक लक्षात राहू द्या. आणि तो सोन्याचा दिवस उजाडला. फाल्गुन वैद्य तृतीय शके पंधराशे एक्कावन्न म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे एक्कावन्न या ठिकाणी आपल्याला शिवनेरी किल्ला दाखवला आहे. शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडा वाजत होता. अशा मंगलमुहूर्तावर जिजाबाईच्या पोटी पुत्र जन्मला. किल्ल्यावर आनंदी आनंद झाला. बाळाचे बारशे झाले. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचे नाव शिवाजी ठेवले. बघा, बाळाचे नाव शिवाजी का ठेवले? कारण शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला होता म्हणून बाळाचे नाव शिवाजी ठेवले. शिवरायांचे बालपण बघूया. शिवरायांच्या वयाची पहिली सहा वर्षे फार धावपळीत गेली, पण या धावपळीतही जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले. सायंकाळी त्या सांजवात लावत, शिवबांना जवळ घेत, मायेने कुरवाडत, त्यांना रामाच्या आणि कृष्णाच्या, भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत, तसेच कधी ज्ञानोबांचे, कधी नामदेवांचे, तर कधी एकनाथांचे अभंग म्हणून दाखवत. शिवरायांना शूरपुरुषांच्या गोष्टी आवडत. मोठे झाल्यावर त्यांच्यासारखे पराक्रम करावे असे त्यांना वाटे. जिजाबाई साधू संतांच्या चरित्रातीलही गोष्टी सांगत, त्यातून साधू संतांविषयी आदरबुद्धी त्यांच्या ठिकाणी निर्माण झाली. या ठिकाणी आपल्याला वीरमाता जिजाबाई शिवरायांना गोष्टी सांगताना चित्र दाखवलं आहे. गरीब मावळ्यांची मुले शिवरायांबरोबर खेळायला येत. कधी कधी शिवबाही त्यांच्या झोपडीत जात, त्यांची कांदा भाकर आवडीने खात, त्यांच्याशी गमतीदार खेळ खेळत. मावळ्यांची मुले म्हणजे जणू रानातील पाखरे. ती पोपट, कोकिळा, वाघ यांचे हुबेहूब आवाज काढत. मातीचे हत्ती, घोडे बनवणे, मातीचे किल्ले रचणे हे त्यांचे छंद. लपंडाव, चेंडू, भोवरा हे त्यांचे नेहमीचे खेळ. शिवरायही त्या मुलांबरोबर हे खेळ खेळत. मावळ्यांच्या मुलांना शिवराय फार फार आवडायचे. शहाजीराजे मुघल बादशहाकडे. शहाजीराजे निजामशाहीत परतले खरे, पण त्यांना तिथे स्वास्थ्य मिळाले नाही, कारण खुद निजामशहाच हलक्या कानाचा व धरसोड वृत्तीचा होता. त्यामुळे दरबारात कारस्थाने व हेवे दावे यांना ऊत आला होता.
त्यातून निजामशहाच्या चिथावणीने लखुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली. या घटनेची चीड येऊन शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग केला आणि ते मुघलांच्या सेवेत रुजू झाले. मुघल बादशाह शहाजहानने त्यांना आपली सरदारकी बहाल केली. बघा, शहाजीराजांनी निजामशाहीचा दुसऱ्यांदा त्याग केला आणि त्याचं कारण काय होतं? लखुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली, हे एक कारण होतं. लखुजीराव जाधव हे कोण होते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. समोर बघूया. दरम्यान वजीर फतेह खानाने मुघलाशी आतून हात मिळवणी करून निजामशहाचीच हत्या केली. निजामशाहीत अंधाधुंदी माजली. फतेखान फितुरीने निजामशाही मुघलांच्या घशात घालणार हे स्पष्ट झाले. एवढेच नव्हे तर त्याची बक्षिशी म्हणून शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलूक मुघलांनी त्याला परस्पर देऊन टाकला. तेव्हा संतापून जाऊन शहाजीराजांनी मुघलांची बाजू सोडली आणि त्यांनी आपल्या सामर्थ्याच्या जोरावर मुघलांना धडा शिकवण्याचा निश्चय केला. बघा, या ठिकाणी काय झालं? वजीर फतेह खानाने मुघलाशी हात मिळवणी केली आणि निजामशहाचीच हत्या केली. त्यामुळे फतेह खान फितुरीने निजामशाही मुघलांच्या घशात घालणार हे स्पष्ट झाले होते. याचेच बक्षीस म्हणून मुघलांनी शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलूक फतेह खानला देऊन टाकला. त्यामुळे शहाजीराजे संतापले आणि त्यांनी मुघलांची बाजू सोडली आणि आपल्या सामर्थ्याच्या जोरावर मुघलांना धडा शिकवण्याचा निश्चय केला. समोर बघूया. नव्या निजामशाहीची स्थापना बघूया. वजीर फतेह खानास व मुघल बादशाह शह देण्यासाठी शहाजीराजांनी निजामाच्या वंशातील एक मूल शोधून काढले आणि जुन्नरजवळच्या पेमगिरी किल्ल्यावर त्याला निजामशाह म्हणून जाहीर केले. अशा प्रकारे त्यांनी एक नवे राज्य स्थापन केले. या राज्यात गोदावरी ते नीरा या दरम्यानचा प्रदेश मोडत होता. आपल्या या राज्याचे संरक्षण करण्यासाठी शहाजीराजे मोठ्या शर्तीने लढले. या कामी आदिलशहाने प्रथम त्यांना साथ दिली, पण पुढे खुद मुघल बादशाह शहाजहान दक्षिणेत शहाजीराजांवर चालून आला आणि त्याने आदिलशहास तंबी दिली. तेव्हा आदिलशहाने शहाजीराजांच्या विरोधात त्यांच्याशी मैत्रीचा तह केला. या प्रकारे मध्ययुगामध्ये मित्र लगेचच बदलून जात होते. पेमगिरी किल्ला हे कुठे होता? हा जुन्नरजवळ होता, हे एक लक्षात राहू द्या. आपल्याला किल्ल्यावर प्रश्न पडले आहे. समोर बघूया. आता मुघल व आदिलशाही यांच्या संयुक्त फौजांशी शहाजीराजे गनिमी काव्याने लढू लागले. परंतु एकटे शहाजीराजे त्यांच्याशी किती दिवस लढणार? त्यांची शक्ती अपुरी पडू लागली. तेव्हा नाईलाज होऊन ते मुघलांना शरण गेले. शहाजीराजांना काळ अनुकूल नव्हता म्हणून त्यांचा स्वतंत्र राज्य स्थापनेचा प्रयत्न तडीस गेला नाही. परंतु त्यांच्या या धाडसामुळे मराठी लोकात आत्मविश्वास निर्माण झाला. शिवरायांना हा आत्मविश्वास पुढे स्वराज्य स्थापनेच्या कार्यात उपयोगी ठरला. जिजाऊ आणि शिवराय कर्नाटकात कसे गेले बघूया आपण. शहाजीराजांची निजामशाही बुडाल्यानंतर तिचा प्रदेश मुघल आणि आदिलशहा यांनी वाटून घेतला. शहाजीराजांची पुणे सुप्याची पूर्वापार जहागीर आदिलशाही राज्यात आली. तेव्हा आदिलशहाने ती जहागीर आपल्या वतीने त्यांना दिली. आता शहाजीराजांनी आदिलशाहीची सेवा स्वीकारली. आदिलशहाने त्यांची पुण्यापासून दूर कर्नाटकातील प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली. तेव्हा जिजाऊ आणि शिवराय यांना आपल्या बरोबर घेऊन शहाजीराजे कर्नाटकात गेले.
जाताना पुणे जहागिरीचा कारभार त्यांनी दादाजी कोंडदेव या आपल्या विश्वासू सेवकावर सोपवला. बघा या ठिकाणी काय झालं, जिजाऊ आणि शिवराय कर्नाटकात कसे गेले? शहाजीराजांची निजामशाही बुडल्यानंतर शहाजीराजांची पुणे सुप्याची पूर्वापार जहागीर होती ती आदिलशाही राज्यात गेली आणि आदिलशहाने काय केलं, जहागिरी आपल्या वतीने शहाजीराजांना दिली आणि पुण्यापासून दूर कर्नाटकातील प्रदेश जिंकण्याच्या कामावर शहाजीराजांची नेमणूक केली. तेव्हा जिजाऊ आणि शिवराय यांना आपल्याबरोबर शहाजीराजे कर्नाटकात घेऊन गेले आणि पुणे जहागिरीचा कारभार कोणाला दिला? दादाजी कोंडदेव यांना दिला. शिवरायांचे महाराष्ट्रातील बालपण धामधुमीत गेले होते. आज या किल्ल्यावर तर उद्या त्या किल्ल्यावर अशी जिजाऊ शिवबांची धावपळ चालू असायची. त्यावेळी वडिलांच्या पराक्रमाच्या गोष्टी लहानग्या शिवबांच्या कानी पडत असत. पुढे कर्नाटकात आल्यावर या मायलेकांना थोडा स्वस्थपणा मिळाला. कर्नाटकातील अनेक राजांना शहाजीराजांनी जिंकले तेव्हा आदिलशहाने त्यांना बंगळूरची जहागिरी बक्षीस दिली. आता बंगळूर हे शहाजीराजांनी आपले मुख्य ठिकाण केले आणि तेथे एखाद्या राजासारखे वैभवात राहू लागले, दरबार भरू लागले. बघा, आदिलशहाने कोणाला बंगळूरची जहागिरी बक्षीस दिली? शहाजीराजांना. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. पहिला प्रश्न बघूया. शिवरायांचा जन्म रिकामी जागा किल्ल्यावर झाला. कोणत्या किल्ल्यावर? शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. दुसरी रिकामी जागा बघूया. आदिलशहाने शहाजीराजांची रिकामी जागा प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली. आपलं उत्तर काय येईल? कर्नाटकातील. आदिलशहाने शहाजीराजांची कर्नाटकातील प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली, हे एक लक्षात राहू द्या. प्रश्न बघूया. जिजामातेच्या उपदेशाने शिवरायांच्या मनात कोणता विचार घोळू लागले? दुसरा प्रश्न, शिवराय मावळ्यांच्या मुलांबरोबर कोणते खेळ खेळत असत? तिसरा प्रश्न, शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग का केला? शहाजीराजांनी निजामशाही दोनदा सोडली. हे दोन कारण तुम्ही मला कमेंट करून सांगा, महत्त्वाचं आहे. जिजाबाई शिवरायांना कोणकोणत्या गोष्टी सांगत? शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील मुलाला निजामशहा म्हणून जाहीर का केले? कारण वजीर फतेखान आणि मुघल बादशाह यांना शह देण्यासाठी शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील मुलाला निजामशहा म्हणून जाहीर केले. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.